संघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. माझी आपल्याला विनंती आहे की मागच्या लोकसभेत दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत शहात्तर हजारांचं मतदान आपण केले, त्याबद्दल मी आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि दोन हजार चोवीसची लोकसभा आहे, याच्यामध्ये मला विजयी करण्यासाठी मतदान करावं अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त आपल्याकडून व्यक्त आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि हे पण सांगतो की दोन हजार एकोणीसची निवडणूक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात रोजच्या रोज जनआंदोलन करून मी हा मतदारसंघ जागता ठेवलेला आहे आणि म्हणून या हा जो विजय आहे तो विजय माझ्यासाठी जास्त गरजेचा आहे, हे मी नम्रपणे आपणास सांगतो.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या भागामध्ये मतदारसंघामध्ये आपण फिरलेत किंवा जाऊन प्रचार दौरा केलेला आहे, ह्यावरती आपण काय सांगाल नेमकं?
निवडणुकीचं चिन्ह आणि हे भेटल्यानंतर मी मावळमध्ये गेलेलो आहे आणि उरणच्या भागात काही भागात आणि पनवेलच्या काही भागात मी फिरलेलो आहे. कर्जतमध्ये मी गेलेलो नाही, खालापूरमध्ये गेलो नाही आणि ते कर्जत आणि खालापूर या दोन दिवसात दौरा करण्याचा माझा प्रयत्न आहे.
कसं आवाहन कराल आपण मतदारांना की कशा पद्धतीने आपल्याला वोटर मिळाले पाहिजे किंवा मतदान मिळालं पाहिजे, कसं आवाहन कराल नेमकं?
मुख्य प्रश्न असा आहे की लोकसभा मतदारसंघामधला उमेदवार हा संसदेमध्ये कायदे करण्यासाठी असतो, त्या छोट्या प्रश्नासाठी नसतो. आणि हे जे कायदे किंवा हे ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर गेले पाच वर्ष मी काम करतोय. त्यामध्ये उरणमध्ये, पनवेलमध्ये मच्छीमारांचा जो प्रश्न आहे पुनर्वसनाचा, तो मोठा प्रश्न आहे. दोन हजार तेराच्या कायद्याने इथल्या प्रत्येक मच्छीमार महिलेला आणि मच्छीमार माणसाला पंधरा लाखाची नुकसान भरपाई कायद्याने मिळते. परंतु या प्रश्नाकडे कुठल्याच आमदार, खासदार किंवा नगरसेवकांनी, कुठल्याच नेत्यांनी काही वाच्यता केली नाही. हा लढा मी मागच्या काळात चालवलेला आहे आणि तो लढा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. याच पद्धतीने सिडकोचं पुनर्वसन बाकी आहे, सी लिंकचं पुनर्वसन बाकी आहे, नैना आहे आणि एम I D C आहे. या सगळ्या प्रश्नांवर दिल्लीतून निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण लोकांवर प्रचंड अन्याय होतोय आणि ह्या भागामध्ये जमिनीचं प्रमाण खूप कमी आहे, जमिनीला भाव खूप आला आहे, पाच कोटी रुपये गुंठा आलेला आहे आणि यामध्ये प्रशासन किंवा अधिकारी शेतकऱ्यांची प्रचंड मोठी फसवणूक करतायत आणि यामध्ये निर्णायक भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. यासाठी संसदेत आवाज उठवणारा लोकनेते दिबा पाटील साहेब साहेबांसारखा दोन वेळा खासदार आणि चार वेळा आमदार झालेला जे नेता आहे त्या नेत्याचा आदर्श घेऊन मी ही लोकसभा लढवित आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण मला निवडून द्यावं, ही माझी नम्र विनंती आहे. बाकीच्या उमेदवारांना या बाबतीत हे प्रश्नसुद्धा कळलेले नाहीत, म्हणून त्यांच्या विरोधात मी काय बोलत नाही, कारण ते त्या क्षमतेचे नाहीत. पण मी माझी क्षमता गेल्या पाच वर्षात सिद्ध केली आहे. म्हणून मतदार बंधू बंधू भगिनींनी कुठल्याही आमिषाला, पैशाला, दारू, मटण, चिकन याला बळी न पडता आपली लोकशाही टिकवण्यासाठी मला मतदान करावं ही नम्र विनंती.